की हा इथून जो अटल सेतूवरनं जो रस जो ब्रिज जातो आहे तो डायरेक्ट वरळी सी लिंकला जातो.
वरळी.
त्या अर्थी आम्हाला असं वाटतं की हे झालं असेल, पण हा डबल ब्रिज आहे, डबल ब्रिज आहे. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टीच्या ह्या लोकांनी परवानग्या पूर्णपणे घेतल्यात का? जर त्या घेतल्या नसतील तर मग या अरुण साहेबांनी सांगितलं तसं सरकारी काम सहा वर्ष झालं असेल तर वेल अँड गुड.
गतिमान सरकार असं सुद्धा म्हटलं जातं.
नाही म्हटलं जातं ना, पण तसं कधी प्रत्यक्षात दिसलंय का आपल्याला? आपण सर्व सर्व सर्वसामान्य माणसं आहेत ना, आपल्याला गतिमान हा शब्द वापरता येतो, पण गतिमान ते कधी प्रत्यक्षात दिसलेलं आहे का कुठले सरकार असू दे?
तुम्ही तुम्ही तर तुमच्यासोबत असल्याने मी तर पूर्ण मुंबईच्या ब्रिजची हिस्ट्री सांगितली. जबरदस्त माहिती दिली.
नाही, आम्हाला माहिती नाही.
माहिती म्हणजे आम्ही
अरे जय महाराष्ट्र.
जय महाराज.
लाईव्ह होते.
सुधाकर शेट्टी नंबर आहे माझ्याकडे.
हो का?
एल्फिन्स्टन ब्रिज आहे ते काल रात्रीपासून
हा मग
पाठवा त्यांना लिंक. आता लाईव्ह गेला.
वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळेल. पुढचे सोळा महिने खरं तर या संपूर्ण बांधकामासाठी जातील. मात्र त्या अगोदर जर पाहायला गेलं तर दोन आंदोलनं या परिसरात स्थानिकांकडून झालेली आपल्याला पाहायला मिळतात. एक एप्रिल महिन्यात झालं आणि एक दहा सप्टेंबर रोजी झालेलं. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही स्थानिक आहेत. काय वाटतं, खरं तर हा संपूर्ण जो पूल आहे तो काल रात्रीपासून बंद करण्यात आलेला आहे. काम वेळेत पूर्ण होईल, तुमच्या मागण्या होत्या बऱ्याच दिवस.
पहिली गोष्ट म्हणजे हा ब्रिज आणि याचं जे डेव्हलपमेंट आहे ते जवळजवळ फार जुनं आहे आणि हा जो प्लान आहे, रोड वाइंडिंगचा प्लान आहे, हा आजचा नाही. माझा जन्म मी एकोणीसशे त्रेसष्टचा, त्याच्या आधीपासूनचा याचा आराखडा आहे. या साईडला किती फूट परत त्या साईडला किती फूट, असा ह्यांचा पहिल्यापासूनचा प्लान आहे. फक्त एवढंच आहे की ह्या गोष्टीला फार वेळ लागला. सरकारं बदलली, नवीन नेते आले, नवीन मंत्री आले, त्या लोकांनी मग ते वेळ मारून घेऊन गेले, तर केंद्रामध्ये सरकार बदलली. पण जे काम तेव्हा व्हायला पाहिजे होतं ते काम आत्ता झालं.
हा.
भरपूर आश्वासनं दिली, भरपूर सर्व झालं, त्याच्यावर काही झालं नाही. सरकारी कामांना जे अडथळा आणतात त्याला बाजूला करून सरकार आपलं काम करून घेते, ते त्यांनी काम करून घेतलं.
नक्कीच, मात्र विरोध होता, मागण्या वेगवेगळ्या होत्या, काम वेळेत पूर्ण होईल?
नाही नाही वेळेत तर पूर्ण शक शक्यच नाही. त्यांनी वेळेत जर पूर्ण करायचं आश्वासन जर पब्लिक दिलं तर त्यांनी बोर्ड लावायचा सगळा एक परिसरात परिसरात बोर्ड लावले पण दिसतील ना.
वायरिंग
तुम्ही तुम्ही दिलेली कमिटमेंट अगदी टायमिंगला पूर्ण करता की नाही. तुम्ही तुम्ही जर खरं सोळा महिन्यात किंवा अठरा महिन्यात जे म्हणता ना, तुम्ही बोर्ड लावा ना, बॅनर लावा, तुम्ही सोळा महिन्यात हे काम पूर्ण करणार. लोक बोलतील ना सोळा महिने कधी संपतील. कारण कारण सरकार सरकारने कधी कुठली कमिटमेंट पूर्ण केली, कुठल्या सरकार
फोन करतो, फोन करतो. अरुण साहेब, बॅनर असं नाही, तसं मारा, दिलंय की कुठचंही काम करताना त्यांचा काळवेळ, कॉन्ट्रॅक्टर कोण, त्यांचा किती कालावधी आहे, किती महिन्यामध्ये त्यांचं काम पूर्ण होईल, असा जो पिवळा बोर्ड लावतात ना, नोटीस नोटीस बोर्ड तसा त्यांनी लावावा की एवढ्या महिन्यामध्ये आम्ही काम पूर्ण करू असं त्यांनी लावावं.
हा, देव देऊ नये त्यांनी. हा, तो लावा त्यांनी बोर्ड, नोटीस बोर्ड लावा. सर्वसामान्य लोक वाचतील ना.
पण काम झालं पाहिजे हे आमची आमची इच्छा एकच आहे की जसं आता आमची जी आपली सुरत बिल्डिंग आहे, ॲक्च्युली एकोणीस बिल्डिंग या बाधित होत्या, त्याच्यात आमची एक विचारी आहे. पण आमची बिल्डिंग बाधित का होत नाही की सन दोन हजार सहामध्ये आम्हाला डेव्हलपरने आमच्या डेव्हलपमेंट दोन हजार अकरामध्ये त्यांनी आमचं ॲग्रीमेंट केलं, कन्सल्ट कन्सल्ट केलं आमच्याशी त्यांनी.
ॲग्रीमेंट
त्यानंतर तो बिचारा धावतोच आहे, प्रत्येक पेपरसाठी धावतोय बिचारा.
प्रत्येक पेपरसाठी धावतो.
अठरा वर्ष, आज विचार करा, अठरा वर्ष झाली. अठरा वर्षामध्ये त्याला अजूनपर्यंत त्याला शाश्वती अशी वाटत नाही की एम एम आर डी A किंवा म्हाडा काय विघ्न तर आणणार नाही. पण त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी तुम्हाला करून देणार. अठरा वर्ष आम्ही थांबलो, कुणालाही विचारा आमच्यावर. म्हणजे आमचे केस जे काळे होते ना ते आता आमचे सफेद झाले. आमची मुलं मोठी झाली, त्यांच्या त्यांना पण मुलं झाली. इतकं वर्ष थांबून नाही होतो, काम फटाफट झालं पाहिजे, झालं पाहिजे.
आता आता हे संपूर्ण मोठा जवळपास एकशे पंधरा वर्ष आहे हे काम, एकशे पंधरा वर्षाचा जुना पूल आहे. आता पाडकामाचं जेव्हा काम होईल तेव्हा इथल्या नागरिकांना, स्थानिकांना सुद्धा खरं तर त्रास होईल. त्या जवळपास शंभरहून जास्त वर्ष झालेल्या कडेला छोट्या छोट्या जाळी सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा त्रास होईल.
होणारच आहे. तर आता हा ब्रिज पाडण्यात आला आहे. आता समजा एक इमर्जन्सी केस निघाली, कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोण आजारी आहे, त्याला आता पूर्ण वळसा काढून जावं लागेल. एक तर करी रोड आहे किंवा दादर टिबी, ऑलरेडी ते ट्रॅफिक जाम असतो. मग याच्यावर काय सॉल्युशन आहे? आता इकडच्या लोकांसाठी काय बंदोबस्त आहे, म्हणजे त्या साईडला जायचा? आता एवढ्या ट्रॅफिकमधून समजा एखादा पेशंट असेल वगैरे, कसा काय जाईल तो? काय ॲक्सिडेंट झाला होता, काय ऑफ झाला वगैरे, त्याचा प्रश्न उपस्थित होतो. आणि सेकंड थिंग, आता ह्या जे हाजी नुरानी चाळ आणि लक्ष्मी निवास चाळ, यांना अजून मागण्या यांच्या पूर्ण झालेल्या नाही. ते बोलतात आम्हाला अजून काही असं आश्वासन दिलेलं नाही सरकारने. मग हे कशा आधारे हे ब्रिज तोडला जातो? त्यांच्या तर मागण्या पूर्ण करा. जे बेघर होणार आहेत त्यांना विचारलं ते बोलतात अजून काय आम्हाला पेपर वर्क नाही, काही नाही. आम्ही असं मग मग तुम्ही का नाही क- विचारायचं त्यावेळी, ज्यावेळी तोडण्यात आलं त्यावेळी का नाही विचारलं? त्यांच्या मागण्या तर पूर्ण व्हायला पाहिजे ना. त्या लोकांना अजून प्रश्न उपस्थित आहे राहण्याचा यांच्यावर. ते लोक अजून हे करतायत, पूर्ण प्रॉब्लेम आहेत ना ते.
परवाच त्यांची मिटिंग झाली सकाळी, परवा हा मिटिंग झाली त्यांची परवा.
झाली.
काल आमचे विभागीय आमदार ते इथे येऊन सकाळी हॉस्पिटलला होते, ग्लोबल हॉस्पिटलला होते आणि जसं त्यांना डिस्चार्ज दिला काल ते सकाळी म्हणजे रात्री त्यांना डिस्चार्ज दिलं आणि सकाळी बिचारे ते हाताला ते पट्ट्या बिट्ट्या लावून ते इथे होते. त्यांनी पण आश्वासन दिलं, पण शेवटी काय झालं, सरकारचं काम आहे, सरकारची त्यांना पण पण त्यांची मागणी जास्त आहे की पहिले तुम्ही प्रॉपर्टी डेव्हलपमेंट तुम्ही आम्हाला करणार. म्हणजे कसं आहे की जशी आता यांनी सांगितलं की एक हाजी नुरानी आणि लक्ष्मी निवास दोन बाधित होते, तो उद्या फाउंडेशन करताना किंवा इतर म्हणजे जे सी बी हे ते जे करताना जे व्हायब्रेशन होऊन जे नुकसान होईल त्याला जबाबदार कोण?
हा महत्त्वाचा आहे.
सगळं जुनं चाळी आहे.
पण त्याच्यासाठी त्या लोकांनी जी आपली म्हणजे दोनच चाळी असं नाही की ज्या त्याच्या पुस्तकाच्या सतरा चाळी आहेत, म्हणजे सतरा आणि दोन एकोणीस, एकोणीस चाळीने मिळून मागणं केलेलं आहे त्यांना की पहिलं आमचं पुनर्वसन करा, पहिलं आमचं काय ते करा. सरकारने भरपूर आश्वासनं दिली, भरपूर आश्वासनं दिली, पण एकही आश्वासन पुरं केलं नाही. काल परवा त्यांनी मंत्रालयामध्ये मिटिंग झाली त्यांची, एम एम आर डी बरोबर मिटिंग झाली. एम एम आर डी यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही तुमचं पूर्ण हे केल्याशिवाय आम्ही तुम्हाला बाधित किंवा बाहेर आम्ही काढणार नाही. आणि रात्री दहा वाजता धारधार धारधार धार फटाके फोडायला सुरुवात केली. म्हणजे भरोसा कोणावर ठेवा?
ते सोळा महिने म्हणतात, मग सोळा महिने कुठ- कुठल्या ह्याच्यावर भरोसा ठेवा? आजपर्यंत त्यांनी कितीतरी आश्वासन या रहिवाशांनी दिली, पण कुठलं आश्वासन गव्हर्नमेंटने पूर्ण नाही केलं. त्याला कारणीभूत कोणी असेल, पण जर तुम्ही सोळा, आज तुम्ही पत्रकार म्हणून सांगता तर सोळा महिन्याची फी पूर्ण करणार, तर त्याच्यावर कसा काय विश्वास ठेवायचा लोकांनी?
नक्की नक्की. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोळा महिन्याचा अवधी दिलेला आहे, मात्र याच्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो आणि या वेळेत जर या स्थानिकांकडून अचानक कुठली इमर्जन्सी आली किंवा इतर जे आस्थापन आहेत ते बाहेर जाण्यासाठी किंवा इथून पूर्व भागात जाण्यासाठी एकतर करी रोड किंवा दादरचा जो ज्या ठिकाणी जास्त ट्रॅफिक होतं त्या ठिकाणी जावं लागेल, अशा पद्धतीच्या ज्या भावना आहेत त्या स्थानिकांकडून व्यक्त झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढे सतीश सोबत नंदकिशोर गावडे, पुढारी न्यूज, मुंबई.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पण एलफिन्स्टन ब्रीज बंद करण्यात आला आहे.
लावडे कोण?
काल रात्रीच इथे सर्व तोडलं. साडेनऊ वाजता सगळे आलेले, पोलीस पण खूप होते काल. हे कालच सर्व तोडून बंद करण्यात आलेलं आहे ब्रिज. फक्त इथे माणसांसाठी चालायला ब्रिज आहे, गाड्यांचा सध्या बंदच केला आहे. मगाशी ॲम्ब्युलन्स पण आलेली, ती त्या साईडूनच गेली, करी रोडच्या ब्रिजवरूनच गेली I think. तर इथून कोणतीच गाडी जाण्यात नाही येणार आहे. तर उद्यापासून तुम्ही पण, आजपासूनच तुम्ही पण गाड्या वगैरे आणू नका. हे बघा, हा आता पब्लिक ब्रिज चालायचा झाला आहे. न्यूज वगैरे पण आले तिकडे. हे एवढं तोडून पूर्ण पोलीस वगैरे पण आहेत तिकडे.